पर्यंत त्यांच्या छोट्या मुलींसहित ते सगळी रोपं टेम्पोमध्ये भरत होते. तर दडस सरांच्या या कार्याला खरोखर सलाम. त्यांच्यासाठी पुन्हा एकदा क्लॅप, रॅकेट क्लॅप गो. आदरणीय यानंतर दडस सरांना मी अशी विनंती करते की ती त्यांनी जी रोपं दिलेली ती कशा पद्धतीने आपण जमिनीमध्ये लावायची त्या संदर्भात त्यांनी मार्गदर्शन करावं.
सर्वांना नमस्ते. सहजासहजी विचार येऊन गेला की आपण जे पिकवतोय ते कुठेतरी पेरलं पाहिजे आणि या भावनेतून मी आपणा सर्वांसाठी या ठिकाणी झाडं उपलब्ध केलेली आहेत. आयुष्य हे परोपकारासाठी आहे. आपला देश स्वतंत्र होण्यासाठी अनेक देशभक्त अक्षरशः त्यांच्या आयुष्याची राखरांगोळी झाली, ते फासावरती गेले. आज आपणास फासावरती जाण्याची गरज नाही, प्राण देण्याची गरज नाही. आयुष्य हे देण्यासाठी आहे. प्रत्येकाकडे काय जे जे आहे आणि जे जे देऊ शकतो ते आयुष्यभर देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. देणे हा परमेश्वराचा सर्वात मोठा सद्गुण आहे आणि ज्यावेळेस माणसामध्ये देण्याची वृत्ती निर्माण होते त्यावेळेस त्याचा स्वभाव देखील परमात्मा स्वरूप होत जातो. आज जर पाहिलं तर फक्त घेण्याची वृत्ती आहे. संधी मिळाली पाहिजे आणि त्या ठिकाणी जास्तीत जास्त कसं घेता येईल यासाठीच आज शिकली सवरलेल्या माणसांची मनोवृत्ती दिसून येते. बडबड किंवा पोपटपंची किंवा नुसती भाषणबाजी आयुष्यामध्ये कामाची नाही. जे आपण बोलतोय त्या बोलण्याला कृतीची जोड पाहिजे. म्हणजे म्हणतात ना की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. म्हणजे आपण एखादं काय बोलू ना तर ते प्रत्यक्ष कृतीमध्ये आणता आलं पाहिजे. काम फक्त होते हातांनी बातांनी नव्हे. आयुष्यामध्ये कमी बोलायचं, प्रत्यक्ष जास्तीत जास्त कृती कशी करता येईल यासाठी आयुष्यभर प्रयत्न करायचा. आता हे जे झाड आहे हे झाड देण्यामागचा उद्देश हाच की आतापर्यंत आपण दुसऱ्यांनी लावलेल्या सावलीमध्ये विश्रांती घेतली. आतापर्यंत आपण दुसऱ्यांनी लावलेल्या झाडाची फळे खाल्ली. त्यातल्या बऱ्याच मुलींनी स्वतः झाडे लावली असतील, जगवली असतील, परंतु आता ती जी झाडं आहेत ती प्रत्येक मुलीला घरी लावण्यासाठी देण्यात येणार आहे, प्रत्येक मुलीला. तर एखादं छोटं बाळ कसं असतं, आपली आई त्या बाळाची कशी काळजी घेते त्या पद्धतीनं हे तुमच्यावर एक सोपवलेली जबाबदारी आहे. ह्या झाडरूपी बाळांची जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं काळजी घेतली तर तुमच्या लक्षात येईल की 2.5 ते 3 वर्षामध्ये तुम्हाला याची सुंदर अशी फळं तुम्हाला खायला मिळतील. तुमच्या परिसरामध्ये जी झाडे आहेत त्याच पद्धतीचे याला आंबे येतील. 2, 2.5, 3 वर्षामध्ये याला आंबे येतील. आयुष्य जगत असताना किमान एक तरी झाड लावलं पाहिजे, ते स्वतः जगवलं पाहिजे. मग झाडांचं महत्व काय हे लक्षात येईल. त्यामुळं हे तुम्हाला फुकट मिळालेलं आहे. जे फुकट मिळतं त्याची किंमत राहत नाही, परंतु जे मिळालंय ते कुणीतरी कष्टानं ते निर्माण केलेलं आहे. चौथी पाचवी मध्ये, पाचवी सहावी मध्ये असणाऱ्या माझ्या मुलींनी रात्री सर 10 वाजेपर्यंत भरत होतो आम्ही रोपं. सहजासहजी तर मी मला ज्यावेळेस कंटाळा आला मी खाली आलो आणि जिथं मला जाण्याची संधी मिळाली त्या वर्गामध्ये गेल्यानंतर मी ह्या मुलींशी हितगुज साधला आणि त्यावेळेस मला माझ्या मुलींची आठवण झाली. मग आपण ह्या मुलींना काय देऊ शकतो असा विचार निर्माण झाला आणि म्हटलं आपण झाडेच देऊया. ह्या मॅडम जे आहेत ते सहजासहजी असा विषय निघाला आणि त्या म्हणाल्या की आत्ता आपण मॅडमची गाठ घेऊ, म्हणजे मुख्याध्यापिका मॅडम यांची त्यांच्याशी चर्चा करू. आणि ह्यांना भेटल्यानंतर ह्यांनी सुद्धा लगेच प्रतिसाद दिला, सर काय अडचण नाही, तुम्ही घेऊन या. तर तुम्ही हे एक जर झाड जगवलं तर तुमच्या लक्षात येईल की झाड जगवणं, त्याला वाढवणं आणि हे परिश्रम घेतल्यानंतर भविष्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस याचे खरोखर आंबे खाल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल आणि तुम्ही अजून 10-20 झाडं लावण्याचा प्रयत्न कराल. आज जर आपला माण खटाव तालुका जर बघितला तर सगळे असे डोंगर कशात उघडे पडलेले आहेत, पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. या 1075 झाडांपैकी अगदी 700-800 झाडं जरी जगली, 500 जरी जगली तरी ह्या केलेल्या कार्याचं मला समाधान लाभेल. आणि एखादं प्रयत्न केलेले आहेत आणि झाडाची मर झालेली आहे किंवा झाड मरून गेलंय त्या ठिकाणी नाराज व्हायचं नाही, कारण तिथं काहीतरी जमिनीमध्ये प्रॉब्लेम असेल किंवा तुम्ही त्या झाडामध्ये प्रॉब्लेम असेल, त्यामुळे एखादं झाड लावलं ते मरून गेलं म्हणून निराश व्हायचं नाही. पुढल्या वर्षी देखील मी तुम्हाला झाडं देण्याचा प्रयत्न करेन. हा, तर आता या ठिकाणी मी तुम्हाला डेमो दाखवतोय लावायचं कसं.
हे जे झाड आहे याची ही पिशवी जी आहे ती अशी आपण कापायची आहे. आणि कापल्यानंतर ही जी माती आहे, माती, त्या मातीच्या वर एवढ्याच खोड जे आहे ते जमिनीमध्ये बुडवायचं आहे. या ठिकाणी जे कलम आहे, कलम म्हणजे ती एक प्रकारची जखमच असते, ती भरून आल्यानंतर ते झाड तयार होत असतं. तर हे कलम जमिनीमध्ये मुजलं नाही पाहिजे. हे लावत असताना तुम्ही अगदी 1 फुटाचा खड्डा काढला तरी चालेल. ज्या ठिकाणी मुरमाड रान आहे, मुरमाड जमीन आहे, त्या ठिकाणी तुम्ही तो खड्डा खांदून त्यामध्ये माती जर माती भरली तरी चालेल. त्याच्यामध्ये कुजलेलं शेणखत आणि ते फॉरेक मिळतं बघा, थायमेट म्हणतात त्याला, मीठ नाही, ते थोडंसं थोडंसं वापरा. आपण जो नाश्ता करतो ना, नाश्ता करायचा जो चमचा असतो ना, ते चमच्यावरच ते फॉरेज टाकतात. वास येतो बघा त्याला, घाण असा वास येतो. हा, थायमेट त्याला म्हणतात. हे झालं की सगळ्यात महत्वाचं, ह्याला पाणी जे आहे ते आज झाड लावलं आज द्यायचं, उद्या एकदा द्यायचं, आणि त्याच्यानंतर 4-5 दिवसांनी पाणी द्यायचं. म्हणजे वापशाव पाणी द्यायचं म्हणतात. म्हणजे कसं, त्याला जर सारखं पाणी दिलं तर त्याची मुळकूज होते आणि झाड सुस्तावतं. सुस्तावतं म्हणजे त्याला ज्यावेळेस आपण झाडाला 1-2 दिवस लेट पाणी देतो त्यावेळेस त्याच्या ज्या मुळ्या आहेत त्या पाण्याच्या शोधामध्ये पाण्याचा शोध घेत लांब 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 पसरतात. पण ज्यावेळेस सारखंच त्याला पाणी दिलं जातं त्यामुळे जागेवर सुस्तावतात, ते पुढे जात नाही, त्यामुळे झाडाची वाढ होत नाही. ह्या झाडाला मीठ टाकायचं नाही, सुपला टाकायचं नाही, आंब्याला कधीच मीठ टाकायचं नाही, एवढीच काळजी घ्या. आणि तुमचे जे घरचे आहेत त्या घरच्यांना पण माहिती असेलच, एखाद्याच्या घरी जर जागा नसेल झाड लावायला तर तुमच्या शेजारी कोण असतील त्यांच्या तिथं झाड लावा. आणि हे झाड फुकट मिळाल्यानंतर त्याची किंमत राहत नाही. त्यामुळं तुम्ही हे झाड नेऊन लाव, आज लाव, उद्या लाव असा म्हणजे हे विचार काढून टाका. हे झाड आजच लागलं पाहिजे हे फक्त लक्षात ठेवा. आणि याची सुंदर फळं तुम्हाला भविष्यामध्ये मिळतील अशी आशा बाळगतो या ठिकाणी थांबतो.